गाडी क्रमांक चौदा सुटला आणि चौदा मध्ये एकच गाडी आहे अतिशय सुंदर अशी गाडी आहे बघा डावेला पळतोय विश्वजित देशमुख मिलिट्री आपशिंकरांचा चित्रिया आणि उजवीला पळतोय ज्या बैलाचं नाव सांगायची सुद्धा गरज नाही या बैलगाडी क्षेत्रावरती आता चालूला अधिराज्य गाजवतोय असा हा बकासूर गाडी क्रमांक चौदाचा निकाल चौदाचा निकाल आहे ताज क्रमांक पाच वर धावलेली गाडी मोहित शेठ धुमाळ सुजगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगा आणि मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला आला मोहिल शेठ धुमाळ सुजगाव आर्नव सेठ साळुंके स्वामी साई सचिन शेठ गरज वरचे ओळे यांचा या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासुर पळाला आणि त्याच जोडीला लढावीला पळाला विश्वदा देशमुख मिलिटरी करांचा चित्र्या सुंदर गाडी सीमेला पात गेली छोट्या नवर कोरळेकरांनी विजेत्या